नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आपण नेहमीप्रमाणे आलो आहे लासूरच्या बैल बाजारामध्ये. आजचा बैल बाजार खूप खास आहे. इथे तुम्हाला गावरान व खिल्लारी बैल जोड्या तसेच तुम्हाला वासरू पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओ स्टार्ट करूया.
काय किंमत गोऱ्यांची या?
साठ हजार.
साठ हजार. दाताला कसे आहे? दाताला आता ते कामाला
आता ते आता आम्हाला गाडी चालू आहे.
गाडी चालू आहे. काय किंमत सांगितली?
साठ हजार.
फायनल किती? फायनल किती किंमत होईल?
फायनल होईल पंचावन्न.
किती का फायनल?
पंचावन्न.
पंचावन्न होईल का फायनल? कुठले आपण?
बाबूगाव.
बाबुलगाव. काय नाव आपलं आलं?
राहुल थोरात.
राहुल थोरात. याची गॅरंटी कशी आहे गोऱ्यांची?
मारीत नाही, काही नाही, झुलत नाही.
झुलत नाही, सर्व गॅरंटी राहणार आहे ना? बघा मित्रांनो, कामाचे गोरे लागत असेल त्यांना आवश्यक तुम्ही खरेदी करा. असा तुम्हाला गोरा कधी भेटणार नाही आता. आता ते गोरे. याची किंमत आहे
याचे तीस हजार रुपये.
तीस हजार. किती जाती आहे?
एक वर्षाचं वासरू, एक वर्षाचं.
एक वर्ष वासरू आहे. किती जाती आहे?
आदत आदत.
आधा ते. कामाला कसं आहे?
कामाला नाही, काहीच नाही.
कामाला नाही, चालूच नाही कामाला.
नाही, एक वर्षाचं वासरू आहे.
ए, बघा मित्रांनो, कामाला चालू नाही अजून. एक वर्ष वासरू आहे.
पंढरपूरून कार्तिक एकादशीचा.
पंढरपूरचं वासरू आहे. काय काय वासराची या किंमत? काय किंमत वासराची? तीस हजार आहे. किती जाती आहे? आधा ते. काम कसं आहे? अं, कामाला नाही अजून? पक्षीसाठी का? अं, लागेल शेतीला? नाही अजून का? हां, कि- किंमत सांगितली, किंमत सांगितली तीस हजार. फायनल किंमत काय? फायनल किंमत काय याच्यावाली? पंचवीस रुपये होऊन जाईल. बघा मित्र, शरीराचं गोड आहे, ब- वासरू आहे. अं, ते करायला. अं, काय काय वासराची या?
वासाय सहा पासष्ट हजार.
पाच हजार. फायनल किंमत
जालने तरफ.
पंच्याण्णव फायनल किंमत. बघा मित्रांनो, कामाचे बैल जोड आहे. फायनल किंमत पंच्याऐंशी रुपये होऊन जाईल. फोन लावून. अं, काय किंमत बैलांची या जोडीची?
पहिल्याची एक पाच.
एक पाच. ज- अं, दाताला कसे?
चार चार लाख.
अं, कामाला?
सर्व कामाला.
सर्व कामाला. याची गॅरंटी किती? बैलांची गॅरंटी किती राहणार आहे?
गॅरंटी, फुल गॅरंटी पाहिजे.
फुल गॅरंटी. मारा आणायची, उठा बसायची सर्वांची.
सगळ्या सगळ्या गॅरंटीला बांध.
फायनल किंमत काय? फायनल किंमत किती होईल?
करू कमी जादा.
होऊन जाईल कमी जास्त. कुठले आपण?
बगडी गंगापूर.
बघा मित्रांनो, एक नंबर बैल जोड आहे. कामाची बैल जोड आहे. सौद्यात होऊन जाईल, कमी जास्त होऊन जाईल परत. आणि ब- पूर्ण बैल जाणार आहे. तुम्ही बघू शकता मागून पूर्ण बैल. हा बैल तुम्हाला असं भेटणार नाही. एक नंबर बैल जोड आहे. बघा तुम्ही. अं, काय किंमत बैलांची आहे?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. किती जाती आहे?
चार हजार.
चार दात. कामाला कसं आहे?
सगळ्या कामाला चालू, गाडी वखर सगळ्या चालू.
हां, बैलाची गॅरंटी कशी राहणार आहे?
आपण पैसे.
हाकून पैसे सर्व काही. कुठले आपण?
उक्कडगाव देवी उक्कडगाव.
उक्कडगाव. अं, काय नाव आपल्याला?
रवींद्र सीताराम.
आपला फोन सांगा बरं. फोन नंबर नाही का? Phone number.
काय काय बैलांची या?
पासष्ट हजार.
किती हजार आहे?
पासष्ट हजार.
पाच हजार. कामाला कसे?
कुठं बी हाकून देऊ. मालकी आमची.
गॅरंटी कशी बैलांची? गॅरंटी कशी राहणार आहे?
हा, गॅरंटी.
कशी राहणार गॅरंटी?
आठ दिवस आहे.
आठ दिवसाची. उठ्या बसायची, मारा आणण्याची.
समधी गाडी.
कुठले आपण?
लाडगाव, लाडगाव.
लाडगाव. काय नाव आपलं आलं?
शेख अशफाक म्हणून.
फोन सांगा ना.
हा.
Phone number.
Phone number.
नव्याण्णव साठ त्रेचाळीस साठ बत्तीस.
हां, बत्तीस. याची किंमत काय भैया या बैलाची?
सांगाल पंचेचाळीस हजार.
किती जाती आहे?
कडदात.
कामाला कसं आहे?
पुरं चालू आहे.
फायनल किंमत किती आली?
हां, फायनल देऊन टाकू चाळीस हजार.
फायनल किंमत चाळीस हजार. हिची किंमत फायनल किंमत याची काय होईल फायनल किंमत?
साठ हजार रुपये.
साठ हजार का? काय किंमत आहे?
सांगा अ, किंमत काय?
किती? तीस हजार का? किती जाती आहे?
कडदात.
कामाला कसं आहे?
पुरे कामाला.
गॅरंटी कशी बैलांची? गॅरंटी कशी राहणार आहे?
गॅरंटी आठ दिवस.
आठ दिवसाची. हाण्यावासाची, मारा मारायची. कुठले आपण?
भाऊर.
बघू. काय नाव आपलं?
भावेश संतोष.
अरे फोन सांगा, फोन नंबर सांगा.
बहात्तर एकोणवीस त्रेचाळीस अकरा पंच्याऐंशी.
नंबर सांग ना.
बहात्तर एकोणवीस त्रेचाळीस अकरा पंच्याऐंशी.
ठीक आहे. बघा मित्रांनो, कामाचा बैल जोड आहे. काय किंमत जोडीची आहे?
किती? नव्वद हजार.
नऊ हजार. किती जाती आहे?
करतात.
कामाला कसे?
प्युअर चालू आहे कंप्लीट.
गॅरंटी कशी बॅलन्स? गॅरंटी कशी राहणार? गॅरंटी कशी?
गॅरंटी कंप्लीट सगळ्या कामात.
उठा बसायची, हाना मारायची.
सगळं सगळं सगळं.
कुठले आपण?
वैजापूर भौर गोयगाव.
वैजापूर. याची फायनल किंमत किती? फायनल किंमत
फायनल होईल पंच्याऐंशी होईल.
पंच्याऐंशी. काय नाव आपलं वाला?
भुजंग नामदेव जगताप.
फोन सांगा, फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न चौऱ्याण्णव पंच्याण्णव सतरा.
बघा मित्रांनो, कामाचा बैल जोड आहे, सर्व बोलीत राहणार आहे, गॅरंटी आहे बैलांची. घ्या पुढे, घ्या बैलांना. त्याला वाढणार कंट्रोल होईल.
पक्का आहे तो, काय अडचण नाही एवढी. फुल मापाचे पहिले एकदम गरीब आहे.
काय किंमत आहे बैलाची?
सांगायला सव्वा लाख आहे ना.
सव्वा लाख. किती जाती आहे?
करता सावरीचे ना. का लय गरीब, लय गरीब. आमच्या त्या बारक्याचा व्हिडिओ काढा, बारक्याचा.
फोन सांगा, फोन नंबर सांगा.
बहात्तर एकोणवीस त्रेचाळीस अकरा पंच्याऐंशी.
ठीक.
काय किंमत बैलाची या? किती? साठ हजार. किती जाती आहे?
दाताला पुरी झाली.
दादा पुरे आहे का? कामाला कसे आहे?
सगळ्या कामाला चालू.
सर्व कामाला आहे. बैलाची गॅरंटी कशी राहणार? गॅरंटी कशी राहणार बैलांची?
सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
सर्व गॅरंटी.
मारक्या बादशाह
याची किंमत सांगितली? किंमत सांगितली?
साठ हजार रुपये.
फायनल किती? फायनल किंमत किती होईल?
फायनल होईल पंचावन्न हजार.
पंचावन्न फायनल होईल. कुठले आपण?
ते बेगाव.
दे बेगाव. अरे फोन काय सांगा बरं भैया.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चोपन्न अठ्ठ्याण्णव पंच्याऐंशी.
हम्म? हम्म? काय नाव आपल्याला?
पवन मनसुखराव शिंदे.
ठीक आहे. बघा मित्रांनो, कामाचं बैल जवळ सर्व गॅरंटी राहणार आहे.
सगळी मारक्या भाषा, सगळी गॅरंटी.
मार्क भाषी सर्व गॅरंटी राहणार आहे. तुम्ही बघा मागून पुढून बैल.
राम राम.
काय काय जोडीची किती? एक लाख. अं, किती जाती हा जोडी?
कडदाते दोन.
करदाते. कामाला कसे?
चालू आहे सगळं.
याची फायनल किती होईल बैलांची? फायनल किंमत, फायनल किंमत किती होईल?
ऐंशी पर्यंत होईल.
ऐंशी पर्यंत. बैलांची गॅरंटी किती राहणार? गॅरंटी किती राहणार बैलांची?
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी आहे. कुठले आपण?
दांबूर.
तांबोरे. काय नाव आपलं?
सतीश कारभारी कुरे.
अरे फोन सांगा रे, फोन नंबर.
एकोणऐंशी बहात्तर पंचेचाळीस सत्तर तीस.
हम्म? बघा मित्रांनो, कामाचा बैल जोड आहे. लागलेला आवश्यक कॉन्टॅक्ट करा. बाय नमस्कार. काय काय सांगेल बैलाची किंमत जोडीची?
नमस्कार. एकदा
एक दहा. किती जाती आहे?
सरदार.
कामाला कसे आहे?
पूर्ण बोलीत रो.
बोलीच राहणार आहे. फायनल किती? फायनल किंमत
फायनल नव्वद.
नव्वद हजार. कुठले आपण?
दामोरी.
दामोरे. काय नाव आपलं आलं?
काकासाहेब शेळके.
काय असेल फोन सांगा रे, फोन नंबर.
मोबाईल शहात्तर वीस अठ्याहत्तर त्रेपन्न बावन्न.
हम्म? हम्म? बघा मित्रांनो, कामाचे बैल जोड आहे, पांढरं शुभ्र आहे. बघा तुम्ही मागून पडून, एक नंबर आहे गावरान बैल जोड आहे. अं, काय किंमत आहे बैलांची या?
नव्वद हजार.
नव्वद हजार. किती जाती आहे?
सहा कडदात.
करदात. कामाला कसे आहे?
कामाला पुरे कामाला.
पुरे कामाला आहे. याची फायनल किती होईल? फायनल किंमत किती होईल?
फायनल होईल ऐंशी.
ऐंशी हजार. कुठले आपण?
लिंबे जळगाव.
लिंबे तालुका. काय नाव आपलं आलं?
रहीम शेख.
अरे फोन सांगा रे, फोन नंबर सांग, phone number.
Rahim Shaikh.
Phone phone number सांग, फोन नंबर.
याद नाही राव मला.
तुम्हाला फोन नंबर भी ले लेंगे. इसकी किंमत आहे तीस हजार.
तीस हजार.
किती जाती आहे?
बिगर दात दोन्ही.
कामाला कसे आहे?
अं, फक्त टांग्याला गळा घालेली.
हा का?
बिगर दात गोरी दोन्ही.
ठीक. फायनल किंमत, फायनल किंमत किती होईल?
फायनल किंमत एक हजार दोन हजार कमी करू.
नंबर द्यायचे का?
काय किंमत आहे?
एक दस.
एक दस. किती जाते?
बैल होय होय.
वे काम कैसा है?
काम कोणते काम में आपण?
काम की गारंटी कैसी रहेगी बैल की गारंटी?
बैल की गारंटी जो हकल की देंगे हम, जो हकल दी सुबह खर भाटा जो खेचता है वो टायर को.
हाँ, हाने मारायची गारंटी?
क्या मारने?
बैल मारलं तर हाँ क्या?
मारने की गारंटी फुल, मारने की प्लेस वापस लेके आएंगे.
फाइनल कीमत कितनी होगी? फाइनल कीमत
पहले रूंगे एक में.
एक में. क्या नाम है आपका?
शेख आलम.
आ, कहाँ से?
गांधीले.
और फोन नंबर है? फोन नंबर फोन नंबर हम्म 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 देखो दोस्तों, एक नंबर बैल जोड़ है.
हाँ, पंच्याण्णव सत्तावीस सत्त्याण्णव पचपन अठ्ठ्याण्णव.
अगर आपको होना तो उनको कांटेक्ट कीजिए, उनका मैं नंबर दिया है. कीमत क्या है इसकी?
एक दस.
एक दस. फाइनल कीमत कितनी? फाइनल कीमत
नव्वद.
नव्वद हो जाएंगे क्या? गारंटी किस बैल की है?
Full guarantee.
Full guarantee.
मारने की, बैठने की उस फुल गारंटी.